नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आजचा आपला हा साप्ताहिक भविष्य कथनाचा कार्यक्रम आहे. सर्वात पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की हे भविष्य तुम्हाला कुणाला घाबरवण्यासाठी हे सांगितलं जात नाहीये. तुमच्या समोर असणारे धोके, अडचणी येऊ शकतात, त्याच्यासाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या खंबीरपणे तयार होणं आणि तुमच्या समोर ज्या काही चांगल्या गोष्टी येणार आहेत त्या चांगल्या गोष्टींचं स्वागत करायला तयार होणं हा त्यामागचा एक उद्देश आहे. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेऊया आणि भविष्य कथनाला सुरुवात करूया. मेष राशी. सोमवारचा दिवस हा हाताखालच्या लोकांनी, नोकरा चाकरांनी केलेल्या चुका सुधारण्यात जाईल आणि त्यामुळे मनस्ताप होईल. थोडाफार शारीरिक त्रास होऊ शकतो. काही वस्तू गहाळ होऊ शकतात किंवा इकडे तिकडे ठेवल्या तर त्या परत मिळणं कठीण होऊ शकतं. मामा मावशांना काही त्रास होऊ शकतो. मंगळवार, बुधवार, गुरुवार मात्र हा चांगला जाईल. वैवाहिक सुख, गृहसौख्य या दृष्टीने हे आयुष्य आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. भागीदार जे असतील, म्हणजे तुमचे व्यावसायिक भागीदार, हे तुम्हाला मदत करतील, तुमच्याजवळ सहकार्य करतील. वैवाहिक जोडीदारही सहकार्य करेल. उत्तम प्रकारचं सुख लाभेल. लग्न जमण्याच्या जवळ आलेले असतील त्यांची लग्न जमण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र थोडासा त्रासाचा असण्याची शक्यता आहे. थोडाफार खर्च होईल. डॉक्टरकडे जायची वेळ आली तर घाबरू नका. आठवड्याच्या शेवटी म्हणजे रविवारी धार्मिक कार्यानिमित्त प्रवास होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीला सोमवार हा अत्यंत चांगला आहे. म्हणजे रविवार जसा चांगला गेला असेल तसाच सोमवार चांगला जाईल. प्रेमी प्रणयी जनांना जो अनुभव रविवारी आला असेल तोच सोमवारी येईल. मुलाबाळांच्या मागण्या असतील त्या पूर्ण करण्यामध्ये आनंद मिळेल.
मंगळ बुध गुरु मात्र थोडा त्रासाचा, मानसिक चिंतेचा जाण्याची शक्यता आहे. छोटीशी चोरी वगैरे होण्याची शक्यता आहे, तेव्हा खिसापाकीट सांभाळून राहा. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. जोडीदाराचं सुख लाभेल, भागीदार सहकार्य करतील, मनाजोग्या घटना घडतील, विवाह जमणार आहेत त्यांचे विवाह जमतील किंवा निदान स्थळं तरी येतील. आणि आठवड्याचा शेवट म्हणजे रविवार हा थोडाफार त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. त्रासाचा म्हणजे शारीरिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. मिथुन राशीला सोमवारी घरासंबंधी, स्थावरासंबंधी जी काही कामं असतील अडकलेली ती करून घ्या. गृहसौख्य लाभेल, मात्र तोंडावरती ताबा ठेवा, जास्त बोलू नका. कमी बोलण्यामध्ये फायदा असतो हे तुम्हाला सोमवारी कळेल. स्थावरासंबंधी काही चांगल्या बातम्या कानावरती येतील. आठवड्याचा मध्य हा मात्र थोडाफार त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. गुप्तशत्रू डोकं वर काढतील. तोंडावर गोड बोलून कारवाया करणारे शत्रू निर्माण होतील. मामा मावशांकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. वैवाहिक जोडीदाराचं सुख, भागीदार म्हणजे तुमचे व्यावसायिक भागीदार यांच्यापासूनही फायदा होईल. लग्नाळू जणांचं लग्न जमण्याची शक्यता आहे. हे मी का सांगतोय लग्न जमण्याची शक्यता वगैरे, तर आत्ता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे. 1 मे पर्यंत हा लग्नाचा सीझन आहे आणि त्यानंतर गुरुचा अस्त असल्या कारणामुळे पुढे मे महिन्यात आणि जूनच्या काही दिवस हे लग्नाचे मुहूर्त नाहीत. त्यामुळे लग्नाळू असतील त्याने घाई करा, मी सांगतोच आहे तुम्हाला, त्या दृष्टीने विचार करा. सिंहरास, कर्क रास. कर्क राशीला थोडेसे जवळचे प्रवास घडतील सोमवारी. पराक्रम, नवीन कल्पना सुचतील, त्या अंमलात आणाव्याशा वाटतील. त्यानंतर मंगळ बुध गुरु हे गृहसौख्याच्या दृष्टीने अत्यंत चांगले दिवस आहेत. गृहसौख्य लाभेल, स्थावर मालमत्ता याचं सुख लाभेल. त्यानंतर आठवड्याचा शेवट हा अत्यंत चांगला, सुखकारक, आनंददायी असा जाण्याची शक्यता आहे. प्रेमात पडलेल्यांनी प्रपोज करायला हरकत नाही. चांगला प्रतिसाद मिळण्याची या आठवड्याच्या शेवटी शक्यता आहे. सिंहरास. पूर्वार्जित धनप्राप्तीच्या दृष्टीने पहिला दिवस म्हणजे सोमवारचा दिवस चांगला आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवारी देखील पराक्रमासाठी, नवीन विषयामध्ये हात घालण्यासाठी, नवीन जबाबदारी घेण्यासाठी दिवस चांगले आहेत. थोडाफार नोकरीधंद्याच्या निमित्ताने प्रवास घडेल. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये आनंदात जाईल. कन्या रास. कन्या राशीला सोमवार हा चांगला आहे. मंगळवार हा अडकलेला पैसा मिळण्याची शक्यता आहे. मंगळ बुध गुरु धनप्राप्ती होईल. छोटेसे प्रवास घडतील. आठवड्याचा शेवट हा छोटेसे प्रवास, त्या प्रवासातून आनंद, पत्नी, वैवाहिक जोडीदार, भागीदार, मित्र यांच्या सहवर्तमान छोट्याशा सहली याच्यामध्ये व्यतीत होईल. आठवड्या एकंदरीत बरा आहे. तूळ रास. तूळ राशीला सोमवार हा थोडा खर्चाचा जाईल. आकस्मिक खर्च उभे राहतील, त्यामुळे मानसिक चिंता वाढेल. हा एखादं कोर्टाचा जर निकाल लागायचा असेल तर तो तुमच्या विरुद्ध लागू शकतो. मात्र मंगळ बुध गुरु शुक्र शनी रविवारपर्यंतचे दिवस तूळ राशीवाल्यांना अत्यंत चांगले आहेत. धनप्राप्ती होईल, आनंद मिळेल, मार्मिक बोलण्याने लोकांचे मन जिंकाल. गावाला वगैरे जायचं असेल तर जा, प्रवास देखील आनंदाचे होतील. एकंदरीत आठवडा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी देखील ही धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सोमवार हा सर्व प्रकारचे लाभ देणार आहे.
मात्र मंगळ बुध गुरु हे थोडेसे त्रासाचे जातील. कोर्ट कचेऱ्या, कज्जे खटले हे जर असतील तर त्याच्यामध्ये अपयश येण्याची शक्यता आहे. आकस्मिक खर्च होतील. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. आठवड्याच्या शेवटी मानसिक शांती लाभेल आणि शनिवार रविवारकडे पैसाही मिळण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीला मान मरातब, नोकरी धंद्यामध्ये चांगले दिवस आहेत. मात्र त्याहीपेक्षा म्हणजे सुरुवातीला सोमवार आहे, त्या सोमवारपेक्षा मंगळ बुध गुरु हे वार चांगले जातील. सर्व प्रकारचे लाभ होतील. अडकलेली कामं पूर्ण होतील. मुलाबाळांचं सुख लाभेल. त्यांच्याकडून चांगली बातमी कळेल. प्रेमी प्रणयी जनांना देखील दिवस चांगले आहेत. आठवड्याचा शेवट म्हणजे साधारणपणाने गुरुवार शुक्रवार हा आकस्मिक खर्चाचा असेल, पण तो खर्च सत्कारणी लागेल. एखादा खटला जर अडकलेला असेल तर तो त्याचा निकाल लागून तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. अर्थात हे काही सगळ्यांच्याच बाबतीत घडेल असं नाही, ज्याच्या बाबतीत ते आहे, जे ड्यू आहे त्याच्याच बाबतीत हे घडेल. रविवार हा चांगला जाईल. एकंदरीत आठवडा बरा आहे. मकर रास. मकर राशीला सोमवार हा धार्मिक कार्यात भाग घेणं, दूरच्या प्रवासाचे बेत आखणं त्या दृष्टीने चांगला आहे. मंगळ बुध गुरु नोकरी धंद्यामध्ये चांगला आहे. प्रमोशन जर अडकलेलं असेल तर ते पूर्ण होण्याची मिळण्याची शक्यता आहे. अधिकार येईल, मान मरातब वाढेल. आठवड्याच्या शेवटी देखील सर्व प्रकारचे लाभ होतील. मात्र रविवारी आपल्या इष्टमित्रांना किंवा घरातल्या लोकांसाठी खर्च करावा लागेल. कुंभरास. कुंभ राशीला सोमवार हा शारीरिकदृष्ट्या त्रासाचा जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. दुखणं अंगावर काढू नका. उष्णतेचे त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र पुढे मंगळवारपासून रविवारपर्यंतचा आठवडा अत्यंत उत्तम आहे. मंगळवारी प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यात भाग घेतला जाईल. मंगळवारपासून पुढे धार्मिक कार्यांमध्ये भाग घेतला जाईल. आप्त इष्टमित्रांच्या भेटी होतील, सर्व प्रकारचे लाभ होतील. चांगला आहे. एकंदरीत आठवडा हा कुंभवाल्यांसाठी अत्यंत चांगला आहे. मीन रास.
मीन राशीला सोमवार हा गृहसौख्याच्या दृष्टीने, वैवाहिक जोडीदाराच्या दृष्टीने, भागीदारीतल्या पार्टनरच्या दृष्टीने हा आनंदाचा आहे, सहकार्याचा आहे, चांगला आहे. मात्र आठवड्याचा मध्य हा मानसिक त्रासाचा, दगदगीचा, थोडासा शारीरिक त्रासाचा असा जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी प्रवास होतील, प्रवासाचे बेत आखले जातील. आठवड्याच्या शेवटी नोकरी धंद्यासंबंधातून चांगली बातमी कानावरती पडेल. तेव्हा मंडळी, हे होतं या आठवड्याचं 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. तेव्हा तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आप्त इष्ट मित्रमंडळींबरोबर शेअर करा, जेणेकरून हा चॅनल स्टँड होईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.